यांनी फार खोलापर्यंत ते गेलेले नाही आहेत. वरच्यावर फक्त त्यांचा दृष्टिकोन आहे. जसं आता SC समाज म्हणतो आपण, यांनी त्यांचा अभ्यास केला आहे, त्यांनी आपला अधिकार काय आहे, मानवाचा अधिकार काय आहे, त्या अधिकारानुसार ते झगडले आणि पुढे आलेले आहेत. OBC समाजाला अजूनही कल्पना नाही आहे की संविधानामध्ये आम्हाला कोणता अधिकार आहे, कोणतं स्थान आहे. त्यांना एवढे माहीत नाही की ह्या 340 कलम, 42 कलम, 43 कलम हे कुणासाठी आहे. सर्वप्रथम तर OBCचा विचार केला आहे त्यांनी संविधानामध्ये, सर्वप्रथम OBCचा विचार केलेला आहे. परंतु तेच ती जाणीव सर अजूनही OBC प्रवर्गांना माहीत नाही आहे. खरं सांगतो, अजूनही ते आंधळे आहेत. आणि इतर जे SC, ST किंवा NT समाजाने जो काय फायदा घेतलेला आहे त्याच्यामुळे फक्त त्यांचे शहारे उभे, काटे उभे झालेले आहेत, ते जळतात असं म्हटलं तरी चालेल. तर आम्ही मागे का म्हणून राहिलो? म्हणजे राजेशाही होती आणि राजाच्या मागे मागे धाव घेणारे, सेवा करणारे इथपर्यंत त्यांची भूमिका होती, परंतु स्वतःसाठी लढणारे नव्हते. मग कोणतेही असो, एवढे वीर मराठे झाले किंवा आज कितीतरी आपण पाहिलो, परंतु व्यक्तिगत विचार करणारे व्यक्ती या ठिकाणी आपल्याला पाहिजे तेवढं विचारवादी लोक मिळालेली नाही आहेत OBC समाजामध्ये. एकमेकाच्या पाय खिचणारे, ओढणारे लोक आपल्याला मिळत नाही. म्हणून OBC समाजाला जागृत करण्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. आज 70% OBC समाज आहे, परंतु तो जागा झालेला नाही अजूनही. 4% समाज हा ब्राह्मण समाज असून त्यांनी सर्व जाती धर्मांना आपल्या मुठीत ठेवलेलं आहे. आजही त्यांचे वर्चस्व 70 वर्षानंतरही आजही त्यांचे वर्चस्व कमी झालेले नाही आहे. आज मोठमोठ्या पदावर जर म्हटलं तर सर्वसाधारण लोकांना पुढे जाऊच देत नाही जर आपण विचार केला तर. तर हा त्यासाठी जसं SC ST समाज किंवा इतर समाज जागृत झालेला आहे, त्या पद्धतीने OBC समाजाला जागृत करणं फार महत्त्वाचं आहे सर. आणि आपण बोलले की जसं कोणती सभा असली तर OBC समाजातील वक्त्याला जर आपण बोलण्याची संधी दिली तर ते आपल्याच जातीवर किंवा जास्त भर देतात, परंतु इतर समाज आहे त्यावर त्यांचे जे विचार आहे सर, ते फार संकुचित विचार आहे. आणि म्हणून OBC समाजाला जागृत करण्यासाठी एक विशिष्ट विचारवंत व्यक्ती निवडण्याची गरज आहे की जेणेकरून हा सर्व जाती धर्म समभाव असायला पाहिजे. मी सुद्धा त्याच विचाराचा आहे. कोणत्याही जाती धर्माचा जरी व्यक्ती असेल, मी त्यामध्ये भेदभाव कधीच केला नाही आणि करणारही नाही. आणि म्हणून.